नमस्कार शेतकरी मित्रांनो, AGRISTAR GURU या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, डिसेंबर महिना चालू झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता की ह्या महिन्यामध्ये सुरुवातीपासून आपल्या महाराष्ट्राच्या काही भागामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात ढगाळ वातावरण आहे आणि चक्रीवादळाचा धोका असल्यामुळे ढगाळ वातावरणात आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. तर आपल्या कांद्याची निगा कशी राखावी याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. तर या माझ्या प्लॉटला मी पंधरा ते वीस दिवस झाले अजून पाणी वगैरे दिलेलं नाही, तरी कोरडं जमीन असताना मी या प्लॉटला स्प्रे दिल्यामुळे माझ्या प्लॉटला करप्याचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात झालेला आहे. तर तुम्ही माझा हा पोळ कांद्याचा प्लॉट बघू शकता. हा प्लॉट जो प्लॉट आहे तर या प्लॉटला सुरुवातीपासून मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. तर या प्लॉटमध्ये काय काय चेंजेस केले त्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत. त्यामध्ये फवारण्या असतील, पाण्याचं नियोजन असेल, त्यामध्ये त्याच्यानंतर खताचं व्यवस्थापन, त्याच्यानंतर कुठल्या अवस्थेमध्ये फवारणी करावी, त्यानंतर वातावरणामध्ये करपा वगैरे येतो तर करप्याचं नियोजन कसं करावं, त्यानंतर कीटकनाशक वगैरे, त्यानंतर आपण खतामध्ये सल्फर वगैरेचा जो आपण वापर करतो, त्यानंतर एन पी केचा वापर करतो तर किती प्रमाणात करायचा, या गोष्टीबद्दल सगळी माहिती मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सगळी दिलेली आहे. तर हा माझा तीन महिन्याचा प्लॉट झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता तीन महिन्याचा प्लॉट जरा लवकरच काढणीस आलेला आहे, परंतु मी हा प्लॉट लवकर काढणार आहे कारण जे बाजारपेठेमध्ये चढ उतार आहे, बाजारपेठेचं जे आपण आवक आवक वगैरे म्हणतो किंवा जे भाव असतात, भाव कमी जास्त होतात, त्याच्यामुळे मी हा प्लॉट लवकरच काढणार आहे. आणि म्हणजे जवळपास आज एक डिसेंबर होता तर मी आता लगेच काढणार आहे, कारण पुढं भावाचा अंदाज कमी जास्त होऊ शकतो, त्याच्यामुळं मी हा प्लॉट लवकर काढणार आहे. तुम्ही बघू शकता जवळपास ह्या प्लॉटला मी एम ओ पीची वगैरे खताचं व्यवस्थापन केलं होतं. त्यानंतर फॉस्फरस, पोटॅश आणि मॅग्नेशियम हे एकत्र रिच फॉस्फो रिच फीडचं हे वापरलेलं होतं. त्याच्यानंतर रिच फीड कंपनीचं रिच पोटॅश प्लस तेरा झिरो पंचेचाळीस हे वापरलं होतं. मग त्याचा मला रिझल्ट छान आला छान आलेला आहे. आणि शेवटचं पाणी व्यवस्थापन जरा व्यवस्थित केलं पाहिजे, कारण जर शेवटचं पाणी दिलं तर कांद्याला स्प स्क्रॅच वगैरे येऊ शकतात, त्याच्यामुळे शेवटचं पाणी अंदाज आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघून द्यायला पाहिजे.
त्यानंतर हा जो प्लॉट आहे हा माझा रांगड्या कांद्याचा प्लॉट आहे. हा जवळपास दीड महिन्याचा प्लॉट आहे. तर तुम्ही बघू शकता मी ह्या प्लॉटला जशी ट्रीटमेंट केली होती तशीच ट्रीटमेंट मी माझ्या रांगड्या कांद्याच्या प्लॉटला करणार आहे. आणि ह्या प्लॉटला जवळपास वीस दिवस झालेले आहे. आज डिसेंबर महिना स्टार्ट आहे. तर ह्या प्लॉटला मी पाणी वगैरे काही दिलेलं नाही. आणि सुरुवातीपासून लागवडीपासून मी स्प्रिंकलरचे म्हणजे तुषार सिंचनाचा वापर करतोय. तुम्ही बघू शकता जमीन कोरडी आहे पण करप्याचं प्रमाण एकदम कमी आहे आणि त्याच्यामुळे मी पाणीसुद्धा कमी प्रमाणात दिलेलं आहे, कारण वातावरणामध्ये खूप बदल होत आहे आणि जास्त बदल झाल्यामुळे ढगाळ वातावरण वगैरे त्याच्यामुळं कांद्याला करप्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्याच्यामुळे मी पाण्याचं प्रमाणसुद्धा कमी दिलं आहे. आणि ह्या प्लॉटला मी सुरुवातीला वीस वीस झिरो तेरा आणि थोड्या काही प्रमाणात नायट्रोजन म्हणजे युरि युरियाचा वापर केलेला आहे. आता मला या प्लॉटला खत द्यायचं होतं दहा सव्वीस, पण दिलं नाही कारण वातावरण बदल झालेला आहे. त्याच्यामुळे मी दोन चार दिवसांनी मी या प्लॉटला खत देणार आहे. तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर माझा जो पोळ कांद्याचा प्लॉट आहे त्याची काढणी तुम्हाला मी दाखवणार आहे, कारण जो प्लॉट आहे त्या प्लॉटचे कांदे कसे असतील हे तुम्हाला मी सांगतो. आणि हा प्लॉट तुम्ही बघू शकता एकसारखी साईज झालेली आहे. जवळपास नव्वद टक्के कांद्याची साईज एकसारखी आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही थोडीशी मिरची लावलेली आहे घरी खाण्यासाठी, कारण बाजारपेठेमध्ये मिरची ही प्रमाणात शेर आहे, व्यवस्थित आहे, काय अडचण नाही. हा माझा उन्हाळ कांद्याचा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. जवळपास बावीस नोव्हेंबरला या प्लॉटची लागण झाली होती, बावीस ते तेवीस नोव्हेंबरला. जवळपास आठ ते दहा दिवसाचा प्लॉट झालेला आहे. पण याला खत व्यवस्थापन अजून मी जवळपास पंधरा दिवसांनी करणार. तुम्ही बघा या व्हिडिओमध्ये माझ्या पोळ कांद्याची काढणीला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता हा प्लॉट कसा आहे आणि ते कांदे पण कसे आहेत, कारण सुरुवातीपासून नियोजन व्यवस्थित होतं. आणि दीड एकराचा माझा प्लॉट आहे, तर तुम्ही बघू शकता कांदे कसे आहे. त्याचं नियोजन पण व्यवस्थित होतं, खत व्यवस्थापन चांगलं होतं. त्यानंतर शेवटची काढणी मी तीन महिन्यातच केलेली आहे, कारण बाजारपेठेमध्ये कमी जास्त भाव होत असतात, त्याच्यामुळे मी काढणी लवकर करतोय आणि वातावरणात बदल असल्यामुळे भाव थोडीफार कमी जास्त होण्याची शक्यता असल्यामुळे मी काढणी करतोय. तुम्ही बघू शकता मजूर पण वेळेवर आले कांदे काढण्यासाठी, कारण मजुरांच्या उपलब्धता सगळ्यात महत्त्वाची आत्ताची गरज आहे. कारण मजूर जर नसले तर काम होणार नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं हा प्लॉट बघू शकता तुम्ही, कांदे पण व्यवस्थित आहे. जवळपास नव्वद टक्के माल एकसारखी साईज आहे आणि दहा टक्के कमी जास्त साईज आहे. आणि लागण पण म्हणजे लागवड जी होती ती लागवड पण व्यवस्थित होती, त्याच्यामुळे ॲव्हरेज पण व्यवस्थित होईल. आणि जवळपास एकरी शंभर ते सव्वाशे क्विंटल ही पोळ कांद्याची ॲव्हरेज होऊ श निघू शकतं असा एक अंदाज आहे. पण कमीत कमी शंभर क्विंटल एकरी असा अंदाज पकडलेला आहे, तर तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, अतिशय रिच रिच पोटॅश आणि तेरा झिरो पंचेचाळीसमुळे कांद्याला कलर पण चांगलेला आहे आणि चकाकी पण आहे, एकसारखी साईज आहे, ओबडधोबड कांदा नाही आहे, एकसारखा गोलाकार आहे आणि गोलाकार कांद्याला मागणी जास्त असते आणि मीडियम साईज जरी असली तरी काही अडचण नाही, पण व्यवस्थित मागणी पण चांगली असते. आणि मी हा जो कांदा आहे, हा काढणीस आलेला कांदा मी एक दिवस वाळवणार, त्यानंतर एक त्याच्या तिसऱ्या दिवशी मी या कांद्याची कापणी करणार आहे. त्यानंतर मग मी कापणी केल्यानंतर लगेच बाजारपेठेत मार्केटला नेणार आहे. तर तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, मी तुम्हाला जी काही माहिती सांगितली त्या माहितीचा अवलंबन आणि अभ्यास व्यवस्थित करत चला आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत चला सुरुवातीपासून, जेणेकरून पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला सगळ्या गोष्टीची माहिती कळेल आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही ही माहिती पोहोचू शकाल.
मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत काही माहिती जर आवश्यक असल्यास त्यांना उपयोग होईल आणि त्यांना पण त्यांच्या शेतीमध्ये काही चेंजेस करायचे वाटतील, औषधं, त्यानंतर खत व्यवस्थापन, पाणी वगैरे, तर ते चेंजेस करू शकतील. धन्यवाद.